जय स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणींनो मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या काळात तान्या बाळाचे तसेच पाच वर्षांपर्यंतच्या मुलांचे बोरनाण केले जाते बोरनाण हा एक शिशु आहे आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा सोहळा आहे यात संस्कारांबरोबर शिशूच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा समावेश केला जातो अगदीच तान्या बाळाला या गोष्टी अनुभवणे अशक्य आहे म्हणून पाच वर्षांपर्यंत मुलांचे बोरहाण केले जाते नकळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत आठवणी तयार होत जातात आणि कळत संस्कृतीशी परंपरेशी निसर्गाशी त्यांचीही नाळ जोडली जाते बोरहाळ घालताना बाळाला लागणार ला नाही तशा बेताने वजनाने हलक्या पण आकर्षक या आरोग्यवर्धक गोष्टींनी बोरणाळ घातले जाते त्यात चुरमुरे लाह्या हलव्याचे दाणे छोटी बोर चिंचा गाजराचे तुकडे भुईमुगाच्या शेंगा तसेच रंगीबेरंगी गोळ्या रंगी चॉकलेट बिस्किट अशा गोष्टींचाही समावेश केला जातो या सोहळ्यात सहभागी झालेल्या इतर मुलांनी तो खाऊ वेचून घरी न्यायचा असतो या निमित्ताने इतर मुलांनाही या गोष्टी आठवणीत राहतात आणि उत्सवपूर्ती बाळाला किंवा लहान मुलाला या खेळाची गंमत वाटते बोरन घालताना लहानग्या सास नेहमीपेक्षा वेगळा असतो बाळाला काळ्या रंगाचे किंवा सदरा घातला जातो मुलींना काळ्या रंगाचे खणाचे परकर पोलके किंवा फ्रॉक घातला जातो काळा रंग उष्णता शोषून घेतो हिवाळ्यात हे शरीर उबदार राहावे म्हणून आपण काळे कपडे वापरतो त्याप्रमाणे बाळाला काळ्या कपड्यांवर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात मुलांना वासरी मुको हार तर मुलींना मान पैंजण बाकी बांगड्या इत्यादी हलव्याचे दागिने केले जातात या शृंगारामुळे बालमूलती अधिकच शोभून दिसते या सोहळ्यासाठी आपल्या मुलांना घेऊन आलेल्या लेकुरवाळ्यांचाही हळद कुंकू लावून सन्मान केला जातो तेळहुळ देऊन आदरातिथ्य केले जाते गप्पा गोष्टी गाणी नाच यांमुळे छोटासा घरगुती समारंभही उत्साहात आनंदात पार पडतो या आठवणी आयुष्यभराच्या असतात अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राइब करा धन्यवाद